इकडे बेटा, तिथे त्या पोळ्या करताना बुटा घालून तिथे नाही लावले. मारत खाशील नीट खा, बाबा पण आले खायला जरा हे कर.
मांडा लाटणं पण एक कला आहे. अशा प्रकारचा होतो. एवढा मोठा आता त्या लाटणार.
चुकून असं पडलं आपल्याला नाही दिसलं तर प्रॉब्लेम येतो, मग त्यासाठी नाही पाहिजे. त्यासाठी छोटी बाटली वापरायची.
आणि त्या आधी बोटानेच हे करून घेतात, साईड चेपून घेतात बरोबर आणि मग लाटतात. त्यामुळे तो बरोबर परफेक्ट लाटला जातो. खरी कला ही आहे मांडा लाटायची. आणि साईड लाटतात त्या, मधून लाटत नाहीत, त्यामुळे तो अगदी परफेक्ट लाटला जातो.
काच जरी तापली ना नुसती तरी काळं पडतं.
उद्या परवा तर त्यांना इतके लाटावे लागतील. उद्या खरी गर्दी असेल, कारण शनिवार रविवार अख्ख्या पुण्यात सगळेजण आता इकडे येण्यासाठी आतुर आहेत, सुट्टीची वाट बघतायत. सुट्ट्या भेटल्या की लोक लगेच येतील. बघा त्यांनी न फुटता कसा आपली साधी छोटीशी पोळी पण फुटते आणि त्यांचा मांडा अगदी परफेक्ट होतोय. आता खरं आहे असा ताणणं. साईड पातळ करून घेतला बघा त्यांनी. आणि आता तो चालला तव्यावर, मांड्यावर.
हम्म. ही खरी कला आहे जी सगळ्यांना नाही येणार. आणि अगदी कागदा इतकी पातळ असते, त्यामुळं ही जी कला आहे ना ती त्यांनाच येईल, आपल्याला येणारच नाही. बघा अगदी पूर्ण बघता बघता त्यांनी पूर्ण त्याला हेच करून टाकला. अगदी पातळ छान सरसरीत केला आणि खाली छान जाळ लावलेला आहे. लगेच शेकला जातो. त्यांचं एक जजमेंट असतं. आणि त्यांनी तो कपडा का ठेवलाय ताई?
तो कपडा ते खाली नाही ना मग खाली निचरते ना ते.
हा, अच्छा अच्छा.
हा, तर सरकारी नाही का पाहिजे म्हणून ठेवलं.
आणि त्या कपड्याने हलवतायत बघा छान. आणि आता त्याला पलटी मारताय. पूर्ण असा न चिटकता हल्लाय तो, कपड्याने हलवतायत. खूप मोठी कला आहे ही, प्रत्येकाला जमूच शकत नाही. बघा पलटी मारलं. वा, खूप छान छान करताय. आम्हाला साधी एवढीशी पोळी लाटायला फुटती ती इकडून तिकडून.
कितीला मांडे तिथे? एकशे वीस ला.
खरी मेहनत आहे. पूर्ण पाच मिनिटं लागले घड्याळ लावून. एक मांडा पाच मिनिटात तयार केलाय त्यांनी, आणि तो पण एवढा मोठा.
आपल्यासारख्याचं काम नाही ते, जमणार पण नाही.
हा ना, फार एकाग्रता पाहिजे ह्या कामासाठी. अशा प्रकारे गरमागरम मांडा तुमचा तयार आहे. त्या फोल्ड करतायत. हे बघा, न जाळता व्यवस्थित शेकला पाहिजे बस. एक साईड चांगली शेकून घेतात खरपूस आणि त्याला अशी घडी करतात. आणि या मांडा रस्सा खायला इथे त्यांचा स्टॉल आहे बघा, सहासष्ट नंबरचा. एकशे पन्नास रुपयाला मांडे रस्सा, एकशे वीस रुपयाला मांडे थाळी, एकशे पन्नास रुपयाला. असा मांडा तुमचा गरमागरम तयार आहे. Welcome.